भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग दोनशे एक. स्वामी समर्थांच्या मुखातून जे शब्द येत तसेच घडत असे, याचा अनुभव सर्वांनीच घेतला होता. पशुसुद्धा स्वामींचा प्रत्येक शब्द झेलत असत, हे स्वामी भक्तांनी डोळ्यांनी पाहिले होते. संस्थानचे बंबगाड साहेब जे होते त्यांनी एका माकडीला पाळले होते. तिचे नाव होते सुंदरी. ती बेफाम झाली होती. लोकांच्या अंगावर धावून जायची आणि चावायची. स्वतः बंबगाड साहेबांना चावण्याचा तिने दोन चार वेळा प्रयत्न केला होता. तेव्हा साहेबांनी शिपायांना सांगितले की हिला गोळ्या घालून ठार मारा. शिपाई आपल्याला बंदुकीने ठार मारणार हे पाहिल्यावर ती स्वामींपाशी धावत आली. स्वामी म्हणाले, आजपासून कुणाला चावलीस तर तुला फोडून काढीन. सुंदरीने स्वामींचे बोलणे समजल्याचे दर्शनासाठी मान हलवली. शिपायांनी हा चमत्कार पाहिला. लोकांना सुद्धा आश्चर्य वाटले. सुंदरी अनेक वेळेला स्वामींपाशी येऊन बसे. स्वामी कधी सुंदरीच्या डोईवर टोपी घालत, कधी आपल्या गळ्यातला हार तिच्या गळ्यात घालत, तिला पेढे खाऊ घालत. सुंदरी एखाद्या पाळीव कुत्र्यासारखी वागत होती. ती समर्थचरणी लीन झाली होती. सुंदरी पूर्वजन्मी निश्चित स्वामी भक्त होती, म्हणून तर स्वामी आज्ञेत राहिली होती. पुढे त्या वांद्रिणीचा मृत्यू झाला तेव्हा स्वामी आज्ञेने लोकांनी तिची गुलाल बुक्का लाह्या उडवीत मिरवणूक काढली आणि तिला अग्नी दिला. केवळ माणसेच नव्हे तर पशु पक्षीसुद्धा स्वामींच्या आज्ञेत होते. संस्थानचे कारभारी दिनकरराव आनंद यांना नेत्रविकार झाला. खूप वैद्य झाले, औषधे झाली, परंतु डोळ्यांची आग थांबतच नव्हती. संस्थानचे श्रीपाद भटजी कारभाऱ्यांना घेऊन स्वामीचरणी आले. भटजींनी स्वामींना सांगितले, स्वामी, कारभाऱ्यांच्या डोळ्यांना खूप आग होते, काही औषध सुचवाल का? स्वामींनी कारभाऱ्याकडे पाहिले मात्र त्यांच्या लक्षात आले की त्यांच्या भोवती जी अनेक हरणे होती त्यातले व्याकुळ डोळ्यांचे हरिण म्हणजे हा कारभारी. स्वामींनी चटकन म्हटले, संस्थानच्या हत्तीचे मूत्र तीन दिवस या कारभारी डोळ्यात घाल, आग थांबेल. तसे केले आणि आग त्वरित थांबली. याचा अर्थ असा होता की स्वामी जे बोलत असत तसेच घडत होते. स्वामी आपल्या भक्तांना जवळ करीत आणि त्यांना संरक्षण देत होते, त्यांची दुःखे हरण करीत होते. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.